कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवा रे, कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चलू कुठे एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे?
काय
पैसे. साहेबांचं शेवटचं आम्ही करणार आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला करायचं
काय रे भाई, काय शेवट? काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय शिकवलं, काय करणार?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे 4 वाजले, 4 4:15. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत. अरे
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठी बातमी.
काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे.
कणकवली बाजारपेठेत आज पालकमंत्री नितेश राणे यांनी थेट मटका अड्ड्यावर धाड टाकून कारवाई करत खळबळ उडवून दिली आहे.
आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला,
बाजारपेठेत प्रसिद्ध असलेल्या घेवारी नामक व्यक्तीच्या मटका अड्ड्यावर पालकमंत्र्यांनी अचानक छापा घातला.
कशाला चाललंय?
विशेष म्हणजे ही कारवाई कोणतीही पूर्वकल्पना न देता करण्यात आली.
मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं
धाडीनंतर लगेचच कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस कारवाईला सुरुवात झाली आहे.
तरी काय केलेलं नाही यार.
या धाडीत घेवारीसह सुमारे 9 ते 10 जण मटका घेताना आढळून आले असल्याचे समजते. पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर नितेश राणेंनी स्वतः जाऊन केलेली ही पहिलीच धडक कारवाई असल्याने जिल्ह्यात मोठी चर्चा रंगली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणखी मटका किंगचे धागे दणणले.
कुठचं गाव कुठलं आहे? कन्नड.
मोबाईल नंबर सांगा. हां, 87 44. तुमचं नाव सांगा. हां.
रोजचे.
तुषार यशवंत बिजे, राहणार कुठेवाडी. हां, मोबाईल नंबर सांगा. हां, 58 56 62. हां, संतोष शंकर राठोड. वय सांगा. हां, राहणार कुठचे गाव कुठलं आहे? कन्नड. मोबाईल नंबर सांगा. हां, 87 44. तुमचं नाव सांगा. हां.
रोजचे.
तुषार यशवंत बिजे, राहणार कुठेवाडी. हां, मोबाईल नंबर सांगा. हां, 58 56.